हे नारळ ठेवलाय, दोन लिंबू ठेवली ती, दगड बिगड आहे ते, इथं कोंबडा बी सोडलाय.
मग परवाच केला असेल.
कोणी?
आमोशाला.
अरे परवा नाही, मी आता रानातच येऊन गेलो ना परवा पण. एक इथं शिजवलाय बिजवलाय, काय खाल्लाय का काय दिलाय का काय?
उद्याच लावडा का बाबा हे का? कोणाचं वाईट
आपण किती बघवना बघ की रे, प्रगती लोकांनी बघवत नाही.
अरे वाईट करून वाईट होत नसते, एवढं लक्षात ठेव.
नाही की होत, पण किती करावा काय पाहिजे ना ह्या गोष्टी. कोणाच्या रानात करतोय, काय करतोय.